कोंढव्यातील संत गाडगे महाराज शाळेला अखेर दहावीपर्यंत मान्यता, महमूद अली सय्यद यांच्या पाठपुराव्याला यश. कोंढवा परिसरातील नागरिकांसाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला आहे. संत गाडगे महाराज शाळेला अखेर अधिकृत मान्यता मिळाली आहे. पहिली ते आठवी पर्यंत सुरू असलेली ही शाळा आता दहावी पर्यंत होणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून या मान्यतेसाठी सातत्यानं पाठपुरावा सुरू होता. संपत्ती विभाग, लेखा विभाग, शिक्षण विभाग, सर्वसाधारण विभाग, आयुक्त कार्यालय आणि नगर सचिवालय यांच्या समन्वयातून अखेर हा निर्णय घेण्यात आला.
आणि मला कोंढव्यामध्ये शाळेचं जे प्रकरण होतं द आठ नववी दहावीचं, माझ्या मित्रा थ्रू आलं होतं. सामाजिक कार्यकर्ते वगैरे त्या लोकांनी सांगितलं होतं की इथं नववी दहावीचं प्रॉब्लेम आहे, आम्ही प्रयत्न केले तरी झालं नाही, तर मला पुढाकार घ्यावा. तर मी पुढाकार घेतलं. हा पहिलं पत्र जे पाच डिसेंबरला घातलं होतं, कारण एकच होतं की तिथं नववी दहावी नसल्यामुळं मुलं प्रायव्हेटला जाऊ शकत नव्हते आणि मुली काही जास्ती लांब पा पालक पाठवत नव्हते. आणि मुलींचं कसं शिक्षण बुडवलं, मी घरकाम करायचं, लग्न झालं की मग पुढं काही करू शकत नाही. मुलांचं कसं चुकीच्या व्यसनामध्ये हे झालं, व्यसन लागतं, दारू किंवा ड्रग्समध्ये ह्याच्यामध्ये हे सगळं होत असताना बाकीचे कोणी पाठपुरावा केला नाही, काही नाही. काही समाज स संघटनाने वगैरे पत्र वगैरे दिले होते, पण पुढं काही झालं नाही, त्यांचं पाठपुरावा केलं नाही आहे, फक्त पत्र देऊन आलेले आहेत, बाकीचं काही नव्हतं. आपण पाच डिसेंबरपासून मागं लावलं. पहिलं सुरुवातीला राजीव नंदुरकर म्हणून उपायुक्त होते शिक्षणाचे, त्यांच्याकडे पत्र दिलं, त्यांच्यात आपण पाठपुरावा करत गेलो. नंतर मग ते उबाळे मॅडम शिक्षण अधिकारी, त्यांची गाठ झाली, त्यांनाही पत्र दिलं. नंतर आशा राऊत होते शिक्षण अधिकारी, उपायुक्त होते, कारण नंदुरकर ते आले, ते नंतर मग विजय थोरात आले उपायुक्त म्हणून, शिक्षण उपायुक्त म्हणून. मग ज्यावेळेस आपण पत्र दिलं असताना तर सुरुवात मला आम्ही करू, मग पहिलं झालं नाही म्हणून मी उपोषणासाठी पत्र दिलं होतं. मग डिसेंबरमध्ये पत्र दिल्यानंतर मध्ये मला पत्र आलं, उत्तर आलं की बसू नका, आम्ही करतो आहे. परत फेब्रुवारीमध्ये परत दिलं उपोषणासाठी, परत पत्र आलं करू नका. मग असं करत दिवस निघत होते. मला ते माझं प्रॉब्लेम असं झालं की मुलांचं शिक्षण बुडू नये म्हणून मी सारखा मी आठवड्याने प्रयत्न करत होतो, पण ज्यावेळेस ते होत नाही म्हणून मी आत्महत्येचं हे केलं होतं. आत्महत्येसाठी मग प कमिश पोलीस कमिशनर स्पेशल ब्रांचला पत्र दिलं, डी सी पीला, मग आपलं शिवाजीनगर पोलीस स्टेशन दिलं आणि आयुक्तांना इथं कमिशनर दिलं. त्याच्यानंतर मग पुढं माझं काम होत गेलं. माझी सही झालेलं सत्तावीस मेमध्ये ते स्टँडिंग कमिटीमध्ये गेलं. अठ्ठावीसला मिटिंग होती, पण काही राजकीय हस्तक्षेपामुळं लांबवलं गेलं. मग असं परत पाठपुरावा करत गेलो. नंतर मध्ये जे विरोध करत होतं त्याचं पत्र आलं दुसऱ्या शाळेचं केलं, पण काही लोकांनी परत तरी विरोध केलं होतं, पण लोकांमुळे ते दबावं लागलं. नंतर मग ते मार्ग मोकळा झालं, पण काय जागा बदलल्यामुळं परत फेरविषय झाला. परत मला सुरुवातीपासून करावं लागलं. आज कुठल्याही डिपार्टमेंट येतं, मालमत्ता विभाग असू दे, ऑडिट असू दे, जनरलमध्ये असू दे, कमिशनरकडे होतं. आज कोणाही जर विचारलं की ते पुढं मीच येणार तिथं, कोण ते लोकं सांगते पाठपुरावा कोण करतो, मी माझ्याकडं सगळं आज पेपरमध्ये माझ्याकडे सगळे नंबर आहेत. मग कमिशनर तिथे गेलं. नंतर का दुसऱ्या त्या ज्यावेळेस फेरविषय केलं तर कमिशनरमध्ये जर फाईल केली तर मला थोडा वेळ लागला, ते जवळजवळ महिन्याच्या आसपास थांबावं लागलं. माझे मित्र जे मदत घेतली, दुसऱ्या पक्षाचं, आम्ही पक्षाचा इथं काही विचार नव्हता माझा, कारण गरिबाचं काम व्हायला पाहिजे म्हणून कुठल्याही पक्षात चालू. माझ्या माझे मित्र होते समीर शफी पठाण म्हणून, त्या जवळजवळ माझ्या दोन तीन म्हणजे माझ्याही बरोबर होते ते, ते नागरिक अधिकार मंचाचे संस्थापक अध्यक्ष पण आहेत. आणि ते थ्रू मग मला ते आमदार, स्थानिक आमदार पत्र दिले दुसऱ्या शाळेमध्ये हे करावं म्हणून.
या प्रक्रियेत शिक्षण अधिकारी आशा उबाळे, सहाय्यक आयुक्त राजीव नांदुरकर, आशा राऊत, विजय थोरात तसेच अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज दिवटे यांचे मोलाचे योगदान राहिले. याशिवाय नगर सचिव योगिता भोसले, आरटीआय कार्यकर्ते विजय कुंभार आणि निवृत्त डीसीपी अशोक भारते यांचाही महत्त्वाचा पाठिंबा मिळाला. नागरिकांचा प्रतिसाद.
संत गाडगे महाराज तर परत ते मिटिंग झाली, हे झाले, प्रस्ताव पास झालं. वीस चौदा ऑगस्ट रोजी स्टँडिंग कमिटी मिटिंगमध्ये आपले फाईल गेले, तिथं प्रस्ताव पास झालं. परत वीस ऑगस्टला जनरल बॉडी मिटिंगमध्ये तिथंही पास झालं. नगर सचिवाकडनं मग सव्वीस तारखेला तर ठराव मंजूर झालं. ठरावाचे कॉपी मग ते आयुक्तांकडे पुन्हा पाठवण्यात आले. आयुक्तांकडनं अठ्ठावीस तारखेला तो शिक्षण मंडळाकडे गेली आणि शिक्षण मंडळाकडे मला चार तारखेला तिथं पत्र आलं की गाडगे महाराजच्या शाळेमध्ये झालं आहे म्हणून.
नहीं, कोंढवा में बहुत ज़रूरत थी क्योंकि यहाँ के बच्चे जो है ड्रॉप ड्रॉप आउट हो रहे थे और उनको रफ़ी अहमद में जाना पड़ता था, जिसकी वजह से लड़कियाँ नहीं जाती थी. तो ये जो है म्यूनसिपल कॉरपोरेशन का बहुत अच्छा कदम है. हम जो है इसकी जो है सराहना करते और म्यूनसिपल कॉरपोरेशन को जो है बहुत बहुत मुबारकबाद देते.
बहुत परेशान थे यहाँ के बच्चे, बहुत दूर दूर जाना पड़ता था. अभी यहाँ हो गया तो बहुत अच्छा है, खुश हो गए बच्चे.
देखिए, कोंढवा में जो स्कूल स्टार्ट हुई है उसके लिए बहुत ज़्यादा खुशी हो रही है कि लड़की और लड़कियों लड़कों के लिए कि चलो अपने एरिया में बच्चों के लिए कुछ अच्छा हो रहा है काम. बस इससे बहुत से लोग भी खुश हो रहे हैं बस.
नागरिक अधिकार मंचचे अध्यक्ष समीर शफी पठाण, आमदार योगेश टिळेकर, नगरसेविका राजश्री काळे आणि स्थानिक नागरिकांच्या पाठिंब्यामुळे हा लढा यशस्वी झाला. या विजयाबद्दल कोंढवा रहिवाशांनी महमूद अली सय्यद यांचे आभार मानले. हा फक्त एका शाळेचा विजय नाही, तर जनतेच्या हक्कांचा आणि सत्याच्या लढ्याचा विजय आहे.
मान्यता मिळाल्यानंतर महमूद अली सय्यद यांनी सर्व संबंधित अधिकाऱ्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान केला.